नमस्कार मित्रांनो, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे अपडेट आपण बघत आहात. कावेरी कुक्कुटपालन असेल, स्पिरुलिना असेल, मार्केटचे कांदा मार्केट, धान्य बाजार, असे बरेचसे अपडेट आपण घेतो, बरोबर. तर आता जसं कावेरी कुक्कुटपालनामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप जोर धरला आहे, चांगल्या पद्धतीने मागणी आहे, तशीच मागणी ही सोनालीमध्ये आपण बघतोय, कारण त्याच्यामध्ये गावरान पर्सेंटेज जास्त आहे आणि कावेरीपेक्षा एक महिना लेट बनते, पण गावरान पर्सेंटेज असल्यामुळं किरकोळ विक्री असेल, होलसेल असेल, याच्यामध्ये तुफान मार्केट त्याचं चालतं आहे, रेट पण त्याला चांगला मिळतोय. त्याच हिशोबाने आपण चांगला स्टडी करून कावेरी पॅरेंट डेव्हलप केलेला आहे आणि त्याचबरोबर आता सोनालीचा पण डेव्हलप केलेला आहे. मागं आपण एक सोनालीचा व्हिडिओ टाकला होता, त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला दिसेल, पण परत एक पॅरेंटचा व्हिडिओ आपण पुढं कंटिन्यू करणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि सोनालीच्या काही ऑर्डर असतील तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. अहिल्या ॲग्रो मनमाड. आपण या चॅनलवरती व्हिडिओ कंटिन्यू बघत असाल तर बिनधास्त ऑर्डर करू शकता. आणि थोड्याच दिवसात आता सोनालीचे चिक्स तर चालू आहे आपले, पण प्रोडक्शन पण वाढवतोय, त्या हिशोबाने ऑर्डर पण होतील. आपल्याला जिथे कुठे पाहिजे असेल त्या पद्धतीने सगळ्या सुविधा आहे. ट्रेनची सुविधा आहे, त्यानंतर गाडीची सुविधा आहे, जागेवरती पण घेऊन जायची सुविधा आहे. तर व्हिडिओ बघूया आपण, चला पॅरेंटचा कसा पॅरेंट आहे, कशा पद्धतीने आता चिक्स डेव्हलप होत आहे, तर बघूया. व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. हा बघताय मित्रांनो, माझ्या पाठीमागे सोनालीचा पॅरेंट. जरा रात्रीचा व्हिडिओ घेतलेला आहे, रात्रीचा अंधार आहे, त्या हिशोबाने बघताय तुम्ही पाठीमागे हा पॅरेंट आपण डेव्हलप केलेला आहे, सर्व लसीकरण वगैरे करून, आणि अंडे चालू झालेले आहे आता बरेच दिवस. प्रोडक्शन आता वाढतंय, त्या हिशोबाने आपण हॅचरीमध्ये सेटिंग करून चांगल्या क्वालिटीचे उत्तम दर्जाचे चिक्स यांच्यापासून घेणार आहोत. तर सोनालीची डिमांड बघता महाराष्ट्रामध्ये चांगला फ्लो आणि विक्री व्यवस्था पण आता उभी राहिलेली आहे. त्या हिशोबाने हा आपण उत्तम दर्जाचा चांगल्या क्वालिटीचा पॅरेंट डेव्हलप केलेला आहे आणि ह्या पॅरेंटपासून अंडी घेऊन चांगल्या क्वालिटीचे चिक्स निर्मितीचा हा हे प्रयोजन आहे. हॅचरीमध्ये अंडी उबवून वॅक्सिन करून पोचमध्ये आपण चिक्स पाठवतो. सर्व सुविधांयुक्त असं मनमाड शहर आणि अहिल्या ॲग्रोवरून हे सगळे डिस्पॅच होतात. बघा किती उत्तम क्वालिटीचा आणि योग्य संगोपन केलेला पॅरेंट आहे. तुरा, शेप वगैरे, उंच पख, म्हणजे गावरानमध्ये जर सोडला हा पक्षी तर गावरान आहे का सोनाली आहे हे कळायचं नाही. अशा पद्धतीनं उत्तम ब्रीड सोनालीची ही डेव्हलप केलेलं आहे आपण.
राकेश पोल्ट्री फार्म आज दिनांक
रेग्युलरमध्ये पाळलेला हा सोनाली पक्षी बघा कसा तुरा वगैरे एकदम छान डेव्हलप केलेला आहे आणि किती मोठं शेड आहे.
10/8/2025. ये मेल मेल है, 2500 मेल मेल है
तर अशा पद्धतीने याचं हे सदृढ योग्य पद्धतीनं चांगले नियोजन करून संगोपन केलं जातं आणि त्या पद्धतीने विक्री व्यवस्था केली जाते.
पूरा।
बघा एकदम टॉप सोनाली पक्षी आहे हा. अशाच पद्धतीनं आपले चिक्स डेव्हलप होतात आणि विक्रीसाठी तयार होतात.
ये राकेश पोल्ट्री फार्म मार्टिनगंज, मेल मेल 2500.
अगदी योग्य कावेरीसारखं नियोजन जर केलं, खाद्यसंगोपन व्यवस्थापन, तर चांगला पैसा कमवण्याची ही संधी आहे आपल्याला.
राकेश पोल्ट्री फार्म आज दिनांक 10/8/2025.
असं योग्य नियोजन करून तुम्ही चांगल्या पद्धतीने कुक्कुटपालनातून सोनालीमधून पैसा कमवू शकता.
ये मेल मेल है, 2500 मेल मेल है
डिमांड चांगली आहे, त्या हिशोबाने तुम्हाला चिक्स वगैरे माहिती मार्गदर्शन लागलं तर नक्कीच अहिल्या ॲग्रो मनमाड देवचंद बिडगर आम्हाला संपर्क करा.
पूरा।
दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, ऑर्डर बुक करा. पाहिजे तिथे ऑर्डर आपली पोहोच केली जाईल. एक विश्वास मार्केटमध्ये मिळवलेला अहिल्या ॲग्रो हा ब्रँड आणि या ब्रँडच्या नावाखाली तुम्ही चांगल्या क्वालिटीचा उत्तम चिक्स घेऊ शकता.
ये राकेश पोल्ट्री फार्म मार्टिनगंज, मेल मेल 2500.
भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. ऑर्डरसाठी संपर्क करा, नंबर दिलेला आहे. Thank you.